सरांची. माननीय बाळासाहेब गिरी सरांचं आपण स्वागत करूयात.
त्यांचा गझल संग्रह वाचताना मला एका शायराची खूप आठवण आली. तो असा म्हणतो की युद्धभूमीवर उडेल कबूतर तेव्हा होईल गझल खरी. युद्धभूमीवर उडेल कबूतर तेव्हा होईल गझल खरी, आणि स्वर्गच आणू या धर्तीवर तेव्हा होईल गझल खरी. असं स्वर्गाचा आनंद आणि सुख सर्वांना देणारे आदरणीय काशीनाथजी महाजन सर यांच्या संग्रहातील खूप गझल खूप चांगले आहेत, खूप प्रेरणादायी आहेत, खूप चांगले खयाल आहेत. पण त्याच्यातली मला एक सुंदर भावलेली पादाकुलक या मात्रावृत्तातली गझल मी आपल्यासमोर ठेवतो आहे की ते असं म्हणतात की हा गझलेचा जागर आहे, त्यात भटांचा वावर आहे. हा गझलेचा वावर आहे, त्यात भटांचा वावर आहे. जरी गझल ही घागर छोटी, तिच्यात भरला सागर आहे. आणि गझल मराठी फुलू लागली, रसिक मंडळी जगभर आहे. आणि शेर शोभतो हिऱ्यासारखे, माला त्याची सुंदर आहे. आणि शेरांची लय वृत्त साधते, गझल प्रवाही निर्झर आहे. आणि तो गझल शेर बघा, भविष्य उज्ज्वल गझलेसाठी खुद्द भटांचा हा वर आहे. आणि करतो पूजा गझलेची मी, गझलच माझा ईश्वर आहे. आणि गझलेचा हा जागर आहे, त्यात भटांचा वावर आहे. अतिशय छोटी गझल. धन्यवाद.
धन्यवाद सर. भात शिजलाय.